जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. किती मोठी भाग्याची गोष्ट आहे, आज मला चक्क इंग्लंडमध्ये इंद्रायणीचे दर्शन झाले.
तू बावळ झालीस का? हे काय इंद्रायणी आहे का? काहीतरी इंद्रायणीचे दर्शन झाले म्हणते.
अहो, ही इंद्रायणी नदीच आहे. फार वर्षापूर्वी मी बघितलं, अशीच इंद्रायणी नदी होती. आणि मी ह्या नदीलाच इंद्रायणी म्हणणार दिगंबर.
फार वर्षापूर्वी इंद्रायणी नदी खरोखर अशी होती, पण तिचं स्वरूप पूर्ण बदललेलं आहे.
नाही, अशीच आहे. इंद्रायणी नदी पण अशीच तुडुंब भरून व्हायची आणि हीच ती इंद्रायणी नदी आहे.
माऊली संत ज्ञानेश्वर तसेच जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झाले इंद्रायणीचं विदारक रूप तुला मी दाखवतो आणि मग तुला खरा विश्वास चल तुला तू पुढचा व्हिडिओ.
नाही, मी विश्वासच नाही करणार. नाही, मी विश्वास
तू पुढचा व्हिडिओ बघ.
दुनिया बनाई मैंने हाथों से, मिट्टी से नहीं जज्बातों से. फिर रहा हूँ ढूंढता मेरे निशान हैं कहाँ, मेरे निशान हैं कहाँ, मेरे निशान.
साक्ष देतसे माऊलींची, साक्ष देतसे माऊलींची, भिजल्या नयनातुनी हीच ती इंद्रायणी, हीच ती इंद्रायणी, हीच ती इंद्रायणी, हीच ती इंद्रायणी.
खरंच तुझ्या डोळ्यामध्ये आश्रू येणं हे साहजिकच आहे.
खरंच खूप भयंकर आहे सगळं.
हो, निश्चितच.
बघू शकत नाही कोणी.
तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील महिला मिश्रित पाणी असेल किंवा परिसरातील उद्योगधंद्याचं जे पाणी आहे ते सरळ इंद्रायणी माईमध्ये सोडले जाते, त्यामुळं हे विदारक रूप प्राप्त झालेलं आहे. तर यासाठी आपण काय करायला पाहिजे? तर यासाठी प्रशांत राऊळ म्हणून एक व्यक्ती आहे पिंपरी चिंचवडमध्ये, ते मागील 15 वर्षापासून या विषयावर सतत प्रयत्न करत आहेत. अवैध वृक्षतोड असेल किंवा वृक्ष लागवड असेल, पर्यावरण संवर्धन असेल, ह्या विषयावर ते काम करत आहेत. ते फार प्रयत्न करत आहे पिंपरी चिंचवडचं निसर्ग संवर्धनासाठी. तर याच निमित्त पर्यावरण जनजागृतीसाठी ते देहू ते आळंदी या दरम्यान ते पदयात्रा काढत आहे. तर ही पदयात्रा ते येत्या 31 डिसेंबरला रविवारी सकाळी 8 वाजता देहू घाटापासून सुरू होणार आहे. तर प्रशांत राऊळ हे 15 वर्षापासून झटत आहेत. त्यांच्या प्रयत्नांना आपण देखील एक हातभार लावणं अपेक्षित आहे. तर ते स्वतः काय म्हणतायत याबद्दल, चला तर ऐकूया.
नमस्कार पर्यावरण मित्रांनो, आज हा व्हिडिओ बनवतोय येत्या 31 जानेवारीला जो आपण देहूच्या घाटापासून आळंदीच्या घाटापर्यंत जो एक पर्यावरण आणि नवीन वर्ष संकल्प पदयात्रा काढतोय, त्या यात्रेचं निमंत्रण देण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बनवतोय. ह्या पदयात्रेचं एवढंच नियोजन आहे की सध्याला पर्यावरणाची जी काय हानी चालू आहे त्याबाबत लोकांना जनजागृती करणं आणि लोकांना त्याचा एक कृती आराखडा देणं. खरं बघायला गेलं तर ज्या पंचमहाभूतांवरनं हे पर्यावरण आणि आपलं शरीर बनलंय त्याचं अतोनात नुकसान चालू आहे आणि हे नुकसान चालू असताना प्रशासन म्हणा किंवा सरकारचं त्याच्याकडे अत्यंत दुर्लक्ष आहे. आपण सर्व प्रकारे ह्याच्यामध्ये लढा देण्याचा प्रयत्न केला पण त्याच्यामध्ये कुठेतरी यश मिळताना दिसत नाही आहे. त्यामुळं आपण हा एक पदयात्रेचा निर्णय घेतलेला आहे. हा व्हिडिओ करताना ही माझी मुलगी सौम्या, हिला व्हिडिओमध्ये घेण्याचं कारणच इतकं आहे की आपल्या मुलांना साधा सर्दी ताप झाला तरी आपण बेचैन होतो आणि ह्या मुलांसाठी आपण ज्या पद्धतीचं जमीन, ज्या पद्धतीची हवा, ज्या पद्धतीचं पाणी, ज्या पद्धतीचं सगळं पर्यावरण आपण सोडून चाललो आहे, ह्या मुलांचं भवितव्य खरंच खूप धोक्यात आलेलं आहे. आणि आपल्याला आपल्यासाठी नाही तर ह्या येणाऱ्या पिढीसाठी आपल्याला या पदयात्रेमध्ये सामील व्हायचं आहे. एक लक्षात घ्या की सध्या दिल्लीच्या हव्याची प्रदूषण पातळी एवढी धोकादायक आहे की एक नवजात बालकसुद्धा 25 सिगरेट पील एवढं धोकादायक वायू तो श्वसनामार्फत आत घेतोय. ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घ्या. हे जे सगळं पाणी आहे हे सगळं नद्यांना चाललंय, नद्या मृत होत चालल्यात आणि ह्याचं कुठेतरी गांभीर्य आपल्याला कळलं पाहिजे. त्यासाठी ही पदयात्रा आहे. ह्या पदयात्रेत सर्वांनी सर्व शक्तीनिसह सामील व्हा, एक जनजागृती करूया. ह्या प्रशासनाला आणि सरकारला आपण विनंती करण्यासाठी, त्यांना आवाहन करण्यासाठी आपण ही पदयात्रा काढतोय. सर्वांनी 31 डिसेंबर 2023 रविवार आहे, सकाळी 8 वाजता देहूच्या घाटावरती नक्की जमा. धन्यवाद.
तर मित्रांनो, या पदयात्रेमध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा. तुमचं सहभागी होणं किती महत्त्वाचं आहे तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये, म्हणजे आता जो व्हिडिओ दाखवला आम्ही त्यातून कळलंच असेल.
तर मित्रांनो, एक पर्यावरण जनजागृती तसेच सरकारलाही या गोष्टीची जाण येण्यासाठी आपण या पदयात्रेमध्ये सहभागी व्हा आणि मोठ्या प्रमाणे सहभाग दर्शवा ही निश्चितच मी आपणा सर्वांना विनंती करतो. तर येथेच थांबूया. धन्यवाद.